जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीनं गुणवत्ता विकास कार्यक्रम या ठिकाणी शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीनं राबवलं जात आहे. तसेच खानापूर पंचायत समिती विटा यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान गणित अभ्यासगट खानापूर हा तयार करण्यात आलेला असून त्या अंतर्गत विषय विज्ञान या विषयातील माझा घटक आहे भौतिक व रासायनिक बदल बदल भौतिक व रासायनिक. मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आहे श्री सोमनाथ मुरलीधर शिंदे, जिल्हा परिषद शाळा खानापूर. इयत्ता सातवीसाठी हा असणारा घटक. इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान, घटक आहे भौतिक व रासायनिक बदल बदल भौतिक व रासायनिक.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज आपण इयत्ता सातवीच्या सामान्य विज्ञान या पाठ्यपुस्तकामधील एक नवीन घटकाचा अभ्यास करूया. आपल्या सभोवताली अनेक घटना नियमित घडत असतात. त्यामध्ये अनेक बदल आपल्याला दररोज पाहायला मिळत असतात. या बदलामागे कोणती ना कोणती कारणे असतात. काही बदल हे माणसं आपल्या स्वतःच्या सोयीसाठी करत असतात. काही बदल हे निसर्गतः होत असतात. काही बदल हे मानवाला अतिशय उपयुक्त असतात, तर काही बदल माणसाला हे हानिकारक असतात, तर काही बदल हे शीघ्र गतीने होत असतात. काही बदल हे सावकाश होत असतात.
या सर्व बदलांची माहिती आज आपल्याला घ्यायची आहे. याच्यामधील काही बदल हे भौतिक बदल असतात, काही बदल हे रासायनिक बदल आहेत. या सर्व बदलांची माहिती आज आपण घेऊया. चला तर मग आज आपण पाहूया बदल भौतिक व रासायनिक.
बदल: कळीचे फूल होणे, फुलाचे फळ तयार होणे, फळ पिकणे, बियापासून नवीन रोप तयार होणे, दूध नासणे यासारखे अनेक बदल नियमित घडून येत असतात. हे बदल आपण नेहमी पाहतो. हेच नव्हे तर याच्यासारखे अनेक बदल आपल्याला नियमित दिसत असतात. आपण ते अनुभवतो, पाहतो. आता या ठिकाणी कच्चे आंबे आहेत. हे कच्चे आंबे आहेत. या कच्चे आंबे काही कालावधीनंतर पिकतात आणि हा अशा प्रकारचा पिकलेला आंबा या ठिकाणी आपल्याला समोर दिसतोय. म्हणजे कच्चा आंबा, या कच्च्या आंब्यापासून हा पिकलेला आंबा आहे. म्हणजे कच्च्या आंब्याचा आंबा पिकलेला आहे, म्हणजे हा बदल झाला. कच्च्या आंब्यापासून हा पिकलेला आंबा तयार, या दोन्हीमध्ये हा बदल झालेला आहे. याच्यामध्ये खूप फरक आहे. कच्चा आंब्यामध्ये असणारा जी चव आहे किंवा त्याचं जे दिसणं आहे ते आणि पिकलेल्या आंब्यामध्ये असणारी चव, त्याचं दिसणं हा फार मोठा बदल आहे. कळी आहे. कळीचं काही वेळा काही कालावधीनंतर फूल तयार होतं. हे आता यासमोर आपल्याला दिसतंय हे फूल. ह्या कळीचं फूल तयार होणे हा एक बदल आहे. याच्यामध्ये कळीचे जे स्वरूप आहे त्याचं दिसणं आहे आणि फुलाचे जे स्वरूप आहे त्याचं जे दिसणं आहे याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे अशा प्रकारचं हे बदल ह्या निसर्गामध्ये नियमित वारंवार घडत असतात. या घटक बदल आपण अनेक वेळा आपल्याला निरीक्षणातून जाणवतात. उदाहरणार्थ या ठिकाणी भुईमुगाच्या बिया आहेत. या भुईमुगाच्या बियापासून त्याचं रोप तयार होतं.
आता भुईमुगाचं रोप, ह्या बियापासून हे रोप तयार होणे ही एक हा एक मोठा बदल आहे. म्हणजे यासारखे जे अनेक बदल आपल्याला पाहायला मिळतात. जे बदल घडल्याने मूळ पदार्थाचे रूपांतर नवीन व वेगळ्या गुणधर्माच्या पदार्थात होते, अशा बदलास रासायनिक बदल असे म्हणतात. आता या ठिकाणी आपण वेगवेगळी उदाहरणं पाहिली. त्या उदाहरणामध्ये पहिल्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं की आंबा पिकणे, म्हणजे आंबा कच्चा आंबा आणि पिकलेला आंबा याच्या गुणधर्मामध्ये फार फरक आहे. त्याचप्रमाणे कळी आणि फूल याच्या गुणधर्मामध्ये पुन पुन्हा फार फरक आहे. त्याचप्रमाणे बिया आणि त्याचे रोप तयार होणे, बियाचे जे गुणधर्म आहेत आणि रोप याच्यामध्ये सुद्धा फार फरक आहे. अशा प्रकारे बदल जेव्हा घडतात त्या बदलामुळं मूळ पदार्थाचे रूपांतर नवीन वेगळ्या गुणधर्माच्या पदार्थात होते. त्यामुळं हे सर्व बदल हे रासायनिक बदल आहेत. आंबा पिकणे, कळीचं फूल होणे, बियाचे रोप होणे यासारखे जे बदल आपण पाहिले यांना रासायनिक बदल म्हणतात. हे सर्व आहेत रासायनिक बदल.